राज्यात जिल्हा परिषदेअंतर्गत काम करणाऱ्या लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या व अन्य संवर्गाच्या वेतनातील तफावती दूर करणे व अन्य प्रमुख मागण्यांसंदर्भात चर्चा होऊन निर्णय होण्यासाठी लक्षवेध आत्मक्लेश आंदोलन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे ग्रामविकास विभागासमोर करण्याचे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन यांनी निर्णय घेतला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी देताना प्रामुख्याने लिपिकवर्गीय संवर्गाच्या व अन्य काही संवर्गीय कर्मचाऱ्यांवर बक्षीस समितीने अन्याय केला. तदनंतर याच समितीचा खंड दोनचा अहवाल बाहेर आल्यानंतर त्यातही निराशाच झाली. शासनाने राज्य शासनाच्या काही विभागातील लिपिकांच्या वेतन श्रेणीत सुधारणा केल्या. त्या ग्रामविकास विभागाचा निर्णय दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस नुसार व राज्य शासनाच्या एका विभागातील लिपिकांच्याच वेतन श्रेणीत गेल्याच आठवड्यात सुधारित शासन निर्णय पारित केला आहे. यानंतरही शासनाने मंत्रालयातील लिपिक टंकलेखन या संवर्गाच्या वेतन श्रेणीत एकठोक स्वरूपात पाच हजार रुपये एवढ्या रकमेची दरमहा वेतनात वाढ केली. याबद्दल आमच्या मनात या निर्णयाविषयी असूया नाही. शासनाने त्यांच्या मागणीला उशिरा का होईना पण न्याय दिला आहे. परंतु गेल्या पंधरा वीस वर्षांपासून अनेक वेळा अनेक प्रकारची आंदोलने, निवेदने देऊनही जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा मात्र प्रचंड असंतोष आहे. या विषयाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी युनियनने वेळोवेळी सातत्याने शासनाला निवेदन सादर केले आहे. त्यातील काही संदर्भ म्हणजे सन दोन हजार तेवीस मध्येच एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस, तेरा एप्रिल दोन हजार तेवीस, सप्टेंबर दोन हजार तेवीस, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि अगदी अलीकडे एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सविस्तर निवेदन देऊन तीव्र भावना कळवल्या आहेत. परंतु शासनाने विशेषतः जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे शासन पातळीवरील कुटुंब प्रमुख या नात्याने ग्रामविकास विभागाने कोणतीही दखल घेतलेली नाही. या सर्व निवेदनावर निर्णय घेण्याचे औदार्य दाखवले नाही. त्यामुळे शेवटी अत्यंत व्यथित होऊन युनियनच्या राज्य कार्यकारिणीच्या झालेल्या झूम मीटिंगद्वारे या विषयावर सखोल चर्चा होऊन बैठकीत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युनियन राज्याध्यक्ष बलराज मगर वय ऐंशी ग्रामविकास विभागाच्या बांधकाम भवन मर्झबान पथ मुंबई या ठिकाणी एक दिवसाचे आत्मक्लेश आंदोलन करावे असे ठरवले. यावरही न झाल्यास भविष्यात विविध प्रकारे तीव्र व कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात येईल असे शासनास अवगत केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.